काय हिस्ट्री आरोपीची, यापूर्वी कुठे गुन्हे दाखल झाले त्याच्यावरती?
जालना शहरामध्ये महावीर चौकातील एक SBI ATMला गॅस कटर वापरून ते फोडला होता आणि 24,54,300 रुपये असा त्यांनी काढला होता. हे सराईत टोली आहे जे नेहमी ATM मशीनवर गॅस कटरचा वापर करून ATM machine फोडत आहे. याच्यामध्ये आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीम हे मिळून राजस्थान, हरियाणा सगळे ठिकाणी गुन्ह्याची तांत्रिक पुरावे जे आहे त्याला गोळा करून आरोपीला निष्पन्न केला होता. आणि टीमली जाऊन साजिद रजुद्दीन खान वय 25 वर्ष, राहणार फिरोजपूर झिरका, जिल्हा नूह, हे मेवाट हरियाणामध्ये आहे. तिकडून जाऊन हे आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि असा माहिती यांच्याकडून भेटली की हा गुन्हामध्ये यांचे व्यतिरिक्त 3 लोक अजून सामील आहे, ते हरियाणा आणि राजस्थानचे आहे. आणि हा एक सराईत टोली आहे. याच्यापूर्वी यांनी नीमच मध्य प्रदेश आणि आपले Maharashtra मध्ये पण हे गँगचे जे सदस्य आहेत त्यांनी नाशिक आणि नागपूर असे 2 ठिकाणी पण असाच गुन्हा केला होता आधी. तो आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीमनी फार मेहनत घेऊन हे गुन्हा उघड केलेला आहे. सेकंड प्रकरण पण झाला आहे 2 दिवस आधी चंदनजिराच्या हद्दीमध्ये, तो पण आपला वर्कआउट चालू आहे आणि आपला प्रयत्न आहे तो पण आरोपी आपला भेटतील.
इतर ठिकाणच्या गुन्ह्याची कबुली दिली का सर? या म्हणजे Maharashtra त
हां, गुन्ह्याची कबुली पण दिली आहे आणि आपला जे CCTNS आहे त्याच्यामध्ये शोध घेऊन आपण माहिती काढलेली आहे की यांच्यावर कुठे कुठे काय काय गुन्हे दाखल आहे.
काय रक्कम रिकवर झाली का?
आतापर्यंत यांच्याकडून रक्कम नाही रिकवर झालेली आहे. यांचे म्हणणं आहे जे बाकी आरोपी आहे त्यांच्याकडे आहे, तो आपला शोध चालू आहे, रक्कम पण रिकवर करणार आपण.
नेमके किती आरोपी आहेत सर?
सूत्रधार हे त्याचा
और कितने आरोपी है सर?
आरोपी यांच्या व्यतिरिक्त अजून 3 आरोपी और आहे.
सर, कसं केलं थोडक्यात सांगा ना. त्यांनी सांगितलं असेल तुम्हाला.
हे गॅस कटर आपण ते ऑक्सिजन टँकला वापरून एक गॅस कटर आहे, त्याचा वापर करून यांनी ATM म्हणजे तो फोडला होता.
किती वेळ लागला साधारण ते कट करायला?
साधारण ते लागते 10-15 मिनिट लागते, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जास्त नाही.
सर, या टोळीचा म्होरक्या कोण आहे हे कळलं का? प्रमुख कोण आहे?
मुख्य आरोपी कौन है सर?
सगळे मिळून करते, असा काही मुख्य टोली प्रमुख नाही आहे, पण सगळे मिळून करते असं.
कसे आले, कुठून गेले, काय त्याविषयी, कुठून आले होते, कुठं जाणार होते?
हा गँग जे आहे, गँगचे बरेच सदस्य मागचे ह्या महिन्यामध्ये पहिली आठवड्यामध्ये ते जेल रिलीज झालेलं आहे मध्य प्रदेशमध्ये.
सगळे सदस्य.
नीमच सगळे सदस्य तिथून जेल रिलीज झाला. त्याच्यानंतर ते असा शोधमध्ये होते. त्यांनी नागपूरमध्ये पण अटेम्प्ट केला, तिकडे त्यांना सक्सेस नाही भेटला, म्हणून ते इकडे तिकडून फिरून फिरून बरेच ठिकाणी प्रयास करून ते अनफॉर्च्युनेटली जालनामध्ये त्यांना सक्सेस भेटलं.
Thank you.